तुम्हा सर्वांचं बाळूमामांची कृपा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांगभलं. जय बाळूमामा. बाळूमामा प्रसन्न. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या चरित्रावरील आधारित असणारी घटना, एकदम सत्य कहाणीवरतील आधारित असणारी ही घटना आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. ती कथा म्हणजे लोभी चंदूलाल शहांना मामांचा शाप. ही कथा अगदी सविस्तरपणे आपण पाहून घेऊयात. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांगभलं. श्री संत सद्गुरू बाळूमामांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय बाळूमामा मात्र नक्कीच लिहा. श्री संत सद्गुरू बाळूमामांचे भक्त असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांगभलं. लोभी चंदूलाल शहांना मामांचा शाप. सौ जासूबाईंचे सासरे एकेकाळी मामांचा सर्व कारभार बघत असत. खरेदी विक्री, बाजारहाट वगैरे सर्व व्यवहार तेच सांभाळत. त्यांचे नाव चंदूलाल शाह असे होते. आपले मौल्यवान दागदागिने त्यांच्याकडून ठेवण्यास मामा देत. 1932 सालची ही गोष्ट आहे. 1932 साली भंडाऱ्यात मामांनी सोन्याचे दागिने अंगावर घातले होते. यात्रा झाल्यावर त्यांनी सर्व दागिन्यांचे गाठोडे बांधले व शेटजींच्या ताब्यात देऊन मामा म्हणाले, ए मुजरा, प्रत्येक वर्षी यात्रेला तेवढे दागिने घेऊन यायचेच, इतर वेळी ते तुझ्याच घरी ठेवायचेच, असे मामांनी लोभी चंदूलाल शहांना सांगितले. पुढील वर्षी दागिन्यांचे गाठोडे घेऊन येताना चंदूलालची बुद्धी पालटली व मामांचे दागिन्यांचे गाठोडे लंपास करण्याची कुबुलदी त्यांना झाली. म्हणजे ते लंपास करून गायब करण्याचं त्यांच्या मनामध्ये विचार येऊ लागले. रस्त्याच्या कडेलाच एका ठिकाणी ओळख करून ते गाठोडे झाकून ठेवले आणि ते मोकळेच यात्रेत आले. मामांना पाहून शेटजी ऑक्सीबोक्सी रडू लागले. मामा, भामट्या लोकांनी मला रस्त्यात गाठून माझे दागिन्यांचे गाठोडे घेऊन ते पळून गेले. मामा, मी आता तुम्हाला काय सांगू, माझे तोंड तुम्हाला कसे दाखवू, म्हणून छाती बडवून घेऊ रडू लागले. त्यांनी बराच शोक केला. मामांनी अंतर्ज्ञानी असल्याने सर्व जाणलेच होते. तरीही मामा म्हणाले, अरे शेटजी, तू भिवू नकोस, उगीच दुःख करून घेऊ नकोस. अरे ते गाठोडे आमचे नव्हतेच म्हणून ते गेले. उठ, आपण समाधानाने यात्रा पार पाडूया. मामांचे शब्द ऐकून शेटजी मनातून खूपच खुश झाले होते. अश्रू पुसून ते उत्साहाने कामाला लागले.
यात्रा संपली. मामांनी दुसरे दागिने बनविले व परत शेटजींकडेच ठेवण्यास दिले. यात्रा संपवून रस्त्यात ठेवलेले गाठोडे व दुसरे नवीन दिलेले दागिने घेऊन शेटजी गावाकडे परतले. लवकरच लंपास केलेले दागिने विक्री करून त्यांनी आपला मुलगा ताराचंद याचा विवाह मोठ्या थाटामाटात साजरा केला. त्यावेळी त्यांच्या सुनेच्या जासूदबाई अंगावर 150ही तोळे सोने होते. ते घालून त्या सासरी आल्या होत्या. शेटजींना वाटले, आपण मामांची चोरी पद्धतशीर पचवली. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. श्री संत सद्गुरू बाळूमामांचे चोरून नेणारा कधीही सुखी राहणार नाही. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांगभलं. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर शेजारील बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच बघायला भेटतील. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. बाळूमामा प्रसन्न. श्री संत सद्गुरू balumamaharaj. Shri Sant Sadguru बाळूमामांच्या नावाने चांगभलं. Thanks.